मेथीचे पराठे करताना यामध्ये आज आपण नेहमीपेक्षा एक वेगळा पदार्थ घालणार आहे, ज्यामुळे पराठे चविष्ट तर होतात, शिवाय एकदम मऊ लुसलुशीत होतात. हाय, मी स्मिता, Masti ki pakshala तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर हे मेथीचे पराठे करण्यासाठी इथे मी एक जुडी मेथी व्यवस्थित निवडून घेतली आहे. सगळी पानं व्यवस्थित धुवून आणि एका चाळणीवर नितळत ठेवली आहे, म्हणजे यातलं पाणी सगळं निघून जाईल. मेथीची भाजी आता आपण अगदी व्यवस्थित बारीक चिरून घेऊया. पराठ्यासाठी जितकं शक्य आहे तितकं छान मेथी बारीक चिरून घ्यायची. मेथी छान बारीक चिरून घेतलेली आहे. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी आता 1 इंच आलं घालून घेते, 4 हिरव्या मिरच्या घेते, डार्क कलरच्या हिरव्या मिरच्या आहेत, तिखट हिरव्या मिरच्या आहेत. 1 चमचाभर जिरं घालून घेते आणि याची आपण पेस्ट करून घेऊया. तर अजिबात पाणी न घालता याची मी अशी पेस्ट करून घेतलेली आहे. चिरलेल्या मेथीमध्ये ही पेस्ट घालून घेऊया. इथे मी 4 मिरच्या वापरलेल्या आहेत, त्यामुळे पराठे जास्त तिखट होत नाही. तुम्हाला जर जास्त तिखट पराठे आवडत असतील तर त्यानुसार मिरच्यांचं प्रमाण वाढवा. आता यामध्ये आपण बाकीच्या गोष्टी घालून घेऊया. इथे मी 1 चमचाभर धणे जिरे पावडर घालून घेते, 1 चमचाभर लाल मिरची पावडर घालून घेते. आधीच यात आपण मिरच्या घातलेल्या आहेत, त्यामुळे फक्त रंगासाठी इथे मी तिखट घातलेलं आहे. पाव चमचा हळद आणि चवीपुरता मीठ घालून घेऊया. आता इथे मी 2 उकडलेले बटाटे घेतलेले आहेत. बटाटे थोडे छोट्या आकाराचे होते म्हणून मी 2 घेतले. मोठ्या आकाराचा असेल तर 1 बटाटा घेतला तरी चालू शकतं, पण पराठे करताना यामध्ये असा जर उकडलेला बटाटा घातला की पराठे मस्त चविष्ट होतात आणि मस्त मऊ लुसलुशीत होतात. आता यामध्ये अर्धी वाटी दही घालते आहे. दह्यामध्ये मी 1 चमचाभर साखर मिक्स करून घेतली होती. साखर घालणं ऑप्शनल आहे, तुमच्याकडे आवडत नसेल तर नका घालू, पण पराठ्यामध्ये अशी थोडी साखर घातली की मेथीचा कडवटपणा थोडा कमी होतो. आता यामध्ये 1 चमचाभर तेल घालून घेऊया. असं थोडं तेल घातलं की पराठे मस्त मऊ होतात आणि बराच वेळ असेच मऊ राहतात. सगळ्या गोष्टी आता अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. सगळे मसाले, दही वगैरे व्यवस्थित मिक्स करून झालं की आता यामध्ये आपण गव्हाचं पीठ घालून घेऊया. तर यामध्ये मी साधारण 2.5 कप गव्हाचं पीठ घालून घेते आहे. मेथी मोजल्यावर साधारण 2 कप ही मेथी होती, त्यामुळे साधारण तितकंच आपल्याला गव्हाचं पीठही घ्यायचं आहे. 2.5 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि यामध्ये आता अर्धा कप बेसन घालून घेते. बेसन घातल्यामुळे पराठ्यांना मस्त चव येते. सगळ्या गोष्टी अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. यामध्ये दही आहे, मेथीलाही पाणी सुटतं, त्यामुळे सुरुवातीला पाणी घालायची घाई करायची नाही. पीठ कितपत ओलसर होतं याचा अंदाज घेऊन मगच यामध्ये पाणी घालायचं. इथे मी फक्त अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे. जसं लागेल तसं थोडं थोडं पाणी घालून याची आपल्याला पोळ्यांसाठी आपण जशी कणिक भिजवतो तशी कणिक भिजवून घ्यायची आहे. खूपही सैल नाही आणि खूपही घट्ट कणिक भिजवायची नाही आहे. कणिक जास्त घट्ट असेल तर पराठे कडक होतात. तर साधारण पोळ्यांची असते तशी मी कणिक भिजवून घेतलेली आहे. यावर आता 1 चमचाभर तेल लावून घेऊया.
म्हणजे कणिक कोरडी होणार नाही. आणि यावर झाकण ठेवून कणिक 15 ते 20 मिनिट छान मुरू देऊया. तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाजूला असलेलं बेल आयकॉनही क्लिक करा, म्हणजे यानंतर येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत शेअरही करा. 15-20 मिनिट कणिक छान मुरू दिलेली आहे. आता यातला एखादा गोळा काढून घेऊया आणि आता आपण लगेच पराठे करायला घेऊया. साधारण पोळीच्या आकाराचा इथे मी गोळा घेतलेला आहे. सुरुवातीला अगदी प्लेन पातळ आपण पराठा लाटून घेणार आहोत. पराठ्याचा गोळा थोडासा गव्हाच्या पिठामध्ये घोळवून घेऊया आणि जितका शक्य आहे तितका पातळ पराठा लाटून घ्यायचा आहे. या पराठ्याच्या पिठामध्ये आपण थोडं बेसन घातलेलं आहे, त्यामुळे लाटताना कदाचित पराठा पोळपाटाला चिकटू शकतो. अशा वेळेला थोडं थोडं पीठ लावून पराठा छान पातळ लाटून घ्यायचा. तर इथे आपला पराठा लाटून झालेला आहे. हा पराठा मी एका दुसऱ्या ताटात काढून घेते आणि आता आपण दुसऱ्या पद्धतीने पराठा कसा करायचा ते बघूया. पुन्हा एक पराठ्याचा गोळा मी गव्हाच्या पिठामध्ये थोडा घोळवून घेते. आता आपण घडीची पोळी जशी करतो त्या पद्धतीने पराठा करणार आहोत. थोडी पुरी लाटून घ्यायची, यावर 1-2 थेंब तेल घालून घ्यायचं. तेल व्यवस्थित पसरवून पुन्हा यावर थोडं पीठ घालून घ्यायचं. असं तेल आणि पीठ लावून घेतलं की भाजताना पराठ्याचे पदर छान सुटतात आणि पराठा छान फुगतो. आता पुन्हा या घडीवर थोडं तेल लावून घेते, वरून थोडंसं पीठही भुरभुरून घेऊया आणि पुन्हा एक घडी करून आता याचा आपण पराठा लाटून घेऊया. आता या त्रिकोणी आकारातच मी पराठा लाटून घेते. तुम्हाला वाटलं तुम्ही गोल पराठाही लाटून घेऊ शकता. आता हा जो पराठा आहे तो मी अगदी पातळ लाटत नाही आहे, थोडा जाडसरच ठेवते आहे. हा पराठा करताना आपण पराठ्याची दोनदा घडी केलेली आहे, त्यामुळे पराठा भाजताना अगदी व्यवस्थित फुगतो आणि त्यामुळे आतपर्यंत व्यवस्थित शिजतो, त्यामुळे खूप पातळ लाटायची गरज नाही आहे. तर इथे आपला दुसराही पराठा लाटून झालेला आहे. आता आपण पराठे भाजायला घेऊया. गॅसवर मी एक लोखंडाचा तवा गरम करायला ठेवलेला आहे. तवा छान गरम झाला की यावर आपण आधी केलेला पराठा घालून घेऊया. तव्याकडची बाजू थोडी कोवळी भाजली गेली की पराठा उलटवून घेऊया आणि दुसऱ्या बाजूने पराठा व्यवस्थित भाजून घेऊया. आता साधारण असे लालसर डाग येईपर्यंत दोन्ही बाजूनी पराठा छान भाजून घ्यायचा आहे. दोन्ही बाजूनी पराठा छान भाजला गेला की वरून थोडं थोडं तूप किंवा तेल लावून पराठा थोडा भाजून घ्यायचा. आता मात्र गॅसची फ्लेम लो करायची नाही तर मग पराठा करपू शकतो. तर इथे आपला पराठा अगदी व्यवस्थित भाजला गेलेला आहे. आता पराठे मी काढून घेते. घडी न केलेले पराठे फुगत नाही, पण पातळ लाटल्यामुळे पटापट भाजले जातात आणि अगदी पटापट होतात. आता दोन्ही बाजूनी पराठा अगदी व्यवस्थित खरपूस भाजला गेला की पराठा आपण काढून घेऊया.
आपण दुसरा पराठा जो घडी करून लाटलेला आहे तोही भाजून दाखवते. सुरुवातीला तव्याकडची बाजू थोडी कोवळी भाजून घेतली की पराठा उलटवून घ्यायचा. आता दोन्ही बाजूनी पराठा छान लालसर डाग येईपर्यंत भाजून घेऊया. पराठा अगदी व्यवस्थित भाजला गेला की आता गॅसची फ्लेम लो करायची आणि वरून तूप किंवा तेल घालून घ्यायचं. शक्यतो तूप घालायचं, तुपामुळे पराठे जास्त चविष्ट होतात. तर दोन्ही बाजूनी पराठा मस्त खरपूस भाजला गेलेला आहे आणि छान फुगलाही आहे. तर इथे आपला दुसराही पराठा तयार झालेला आहे. हाही पराठा आपण काढून घेऊया. तर हे पराठे एकदम चविष्ट होतात, मस्त मऊ लुसलुशीत होतात आणि संपेपर्यंत असेच मऊ लुसलुशीत राहतात. नाश्त्यासाठी करायला, मुलांना डब्यात देण्यासाठी, इवन प्रवासात नेण्यासाठी हे अगदी मस्त ऑप्शन आहे. हा घडी करून केलेला पराठा तुम्ही बघू शकता, याला मस्त पदर सुटले. दोन्ही पद्धतीपैकी कुठल्याही पद्धतीने पराठे केले तरी छानच होतात. हे पराठे तुम्ही दह्याबरोबर, लोणच्याबरोबर खाऊ शकता. या पद्धतीने पराठे नक्की करून बघा. पराठ्याची रेसिपी आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटू अशाच एका मस्त हेल्दी रेसिपीसह. धन्यवाद.